नमस्कार, श्री swamisamarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता 28 नोव्हेंबर शुक्रवारपासून आपण सगळ्यांनी बघा पुण्यवान अशा सप्ताहामध्ये म्हणजेच श्री Gurucharitra ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात झालेली आहे. आणि जे कोणी ताई दादा किंवा कुमारिका या हे सर्वजण बसलेले असतील पारायणाला, तर सर्वांना माझ्याकडनं मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचे हे 7 दिवस पारायणाचे 4 डिसेंबरपर्यंत दत्तजयंतीनिमित्त निर्विघ्नपणे पार पडू देत हीच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा तुम्हाला सांगते, तुम्ही मन लावून parayan करा, श्रद्धेने करा. प्रत्येक कथा, त्या कथेचं सार आपल्याला जीवनात खूप काही मोठी शिकवण देऊन जातो आणि आपल्याला वाचायचं आहे म्हणून तुम्ही वाचू नका, तर मन एकाग्रतेने parayan पूर्ण हे करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये gurucharitra parayan याचे उद्यापन आपण कसे करावे, उद्यापनासाठी नैवेद्य किती करावे, जेवणासाठी जोडपे नाही भेटले तर कलशातल्या नारळाचे काय करावे, कलशाचं पाणी, सुपारी, फळ याचं काय करायचं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, एक कमेंट नक्की करा. तर आता आपण जाणून घेऊया की बघा 4 तारखेला dattajayanti आहे, पण त्या दिवशी आपण फक्त वाचन समाप्ती करणार आहोत. आपलं जे parayan आहे त्याची समाप्ती होणार आहे आणि उद्यापन जे आहे तर ते आपण 5 डिसेंबरला करणार आहोत. आता 5 डिसेंबरला तुम्ही घरात नैवेद्य, महाआरती केली, जोडप्यांना जेवू घातलं किंवा केंद्रामध्ये किंवा अन्नदान, दक्षिणादान करून आलात तरीसुद्धा आपण लगेच पोथी आणि पूजा मांडणी उचलायची नाही, लक्षात घ्या. बघा आपण 5 तारखेला दिवसभर पोथी आणि पूजा मांडणी घरात तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 तारखेला तुम्ही उचलायची आहे. जर तुम्हाला 6 तारखेला बाहेर जायचे असेल कुठे तर तुम्ही 5 तारखेला संध्याकाळी पूजा मांडणी उचलू शकता. किमान दिवसभर तरी तुम्ही अशीच ठेवायची आहे. आणि Gurucharitra पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी बघा 10:30च्या अगोदरच आरती करून नैवेद्य दाखवावा, ही गोष्ट तुम्ही आवर्जून पाळा. किमान 12 वाजेच्या आत तरी उद्यापन करावे. आणि आपल्या स्वामींच्या केंद्रात तुम्हाला माहीत आहे की 10:30ची आरती असते आणि नैवेद्य आरती असते, तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा घरी करू शकता. म्हणजे शक्यतो काय तर 12च्या आत तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करून घ्यायची आहे. आणि आता आपण जाणून घेऊया की gurucharitra parayan udyapan आपण कसे करायचे आहे. तर पहा, Gurucharitra पारायणाच्या 8व्या दिवशी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर काय करायचं की जे आपले देवघरामध्ये देव आहेत, त्या आपलं जे दररोजचं नित्यसेवा असते म्हणजे नित्यपूजन असतं, आपण देवांच्या आंघोळ्या वगैरे घालतो नाही का, स्वामींची सेवा वगैरे करतो, हे सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि तुम्हाला सांगते बघा, उद्यापन करायचं आहे त्या दिवशी शक्यतो बघा पूजा मांडणी असेल तर प्रथम दिवा प्रज्वलित तुम्हाला करायचा आहे आणि पारायणाची पूजा मांडणी असेल त्याचं सांगते मी. आणि बघा तुम्हाला तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आधी आणि फुले वगैरे अर्पण करा, धूप दीप लावा. त्याच्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना नाक घासून त्रिवार मुजरा करायचा आहे, हात जोडून कान पकडून क्षमा याचना करायची आहे. बघा दत्त महाराज, स्वामी महाराज, तुम्हीच माझ्याकडून हे 7 दिवसांचं parayan निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतलं यासाठी खूप खूप धन्यवाद. parayan करताना, नैवेद्य दाखवताना किंवा बोलताना वागताना काही चूक झाली असेल तर मनापासून क्षमा करा आणि यापुढे अशा मोठ्या सेवा माझ्याकडनं तुम्ही करून घ्या अशी आपल्याला क्षमा याचना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर प्रथम तुम्हाला आपल्याला जो ग्रंथ आहे आपण ठेवलेला आहे तो तीनदा आपल्याला उचलायचा आहे आणि आपल्याला दत्त महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार करायचा आहे. पोथी आपल्या कपाळाला लावायची आहे, पाया पडायचा आहे. तर gurucharitra ग्रंथ आपण ठेवलेला आहे तर त्याची उचलण्याची योग्य पद्धत तुम्हाला सांगते बघा. हा ग्रंथ आपण उचलण्याची एक विशिष्ट पद्धत आहे, केंद्रामध्ये सुद्धा याच पद्धतीने उचलली जाते. तर बघा, आता ग्रंथ आपण ठेवलेला असतो एका वस्त्रामध्ये आपण ठेवलेला असतो झाकून नाही का, तर तो ग्रंथ आपल्याला हलक्या हाताने उचलायचा आहे आणि हा ग्रंथ आपल्याला छातीजवळ धरल्यावर थोडं वरती झाल्यावर आणि तिसऱ्या वेळेस डोक्यावर ठेवायचा आहे, जय जयकार करायचा आहे, मग तुम्हाला खाली ठेवायचा आहे. बघा, जय जयकार असा करायचा आहे आपल्याला. काय करायचं आहे, आपले दोन्ही हात त्या ग्रंथाला लावायचे आहे. ग्रंथ जागेवरून आपल्या छातीपर्यंत येईल अशा पद्धतीने वर उचलायचा आहे आणि उचलताना तुम्हाला असा जय जयकार करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय, असा तुम्हाला 3 वेळा जय जयकार करायचा आहे. समजलं असेल आता तुम्हाला. म्हणजे खाली ठेवायचा आपण आणि परत वरती घ्यायचा डोक्यावर. आणि तुम्हाला बघा, डोक्यावर जर घ्यायचा ठेवायचा नसेल ग्रंथ तर फक्त तुम्ही तिसऱ्या वेळेस ग्रंथ उचलायच्या वेळेस खाली जागेवर ठेवायचा आहे आणि याच पद्धतीने ग्रंथ असा हलवायचा आहे आणि नंतर मग जय जयकार केला तरी चालणार आहे. आणि बघा, शक्यतो तुम्हाला सांगते, डोक्यावर आपण जो ग्रंथ ठेवतो बरोबर, त्याची ऊर्जा असते एक सात्विक ऊर्जा, तर त्या सगळ्या आपल्या शरीरामध्ये सामावतात. 3 वेळा जय जयकार असा झाल्यावर ती पोथी परत तुम्हाला त्याच स्वच्छ वस्त्रावर ज्यावर parayan तुम्ही वाचले आहे त्याच वस्त्रामध्ये तुम्हाला gurucharitra ग्रंथ आपला आहे तो स्वच्छ एका जागेवर तुम्हाला ठेवून द्यायचा आहे त्या वस्त्रामध्येच. आता आपण ज्यावेळेस ग्रंथ हलवणार आहोत त्यावेळेस 3 नैवेद्य आपल्याला दाखवायचे असतात, नैवेद्य दाखवायचे आहेत बघा. त्यानंतर आरती म्हणायची आहे आणि राहिलेले 2 नैवेद्य आहे आपण ते गाईला असे म्हणजे कुत्र्याला तुम्ही देऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्त महाराजांच्या आवडणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत म्हणजे नैवेद्य आहेत आवडणारे ते आपण करायचे आहेत. बघा, घेवड्याची शेंगांची भाजी असते, घेवड्याच्या शेंगा, त्याची भाजी अतिशय प्रिय आहे दत्त महाराजांना, तर तुम्ही आवर्जून ही भाजी कराच. मात्र तुम्हाला बघा कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण अजिबात तुम्हाला जेवणामध्ये वापरायचं नाही आहे. आणि साधं जेवण तुम्ही सुद्धा बनवू शकता, म्हणजे डाळ भात नाही का, चपाती भाजी, काहीतरी गोड शिरा किंवा खीर असं सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे एकूण 5 नैवेद्य तुम्हाला तयार करायचे आहे. बघा, महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये तुम्ही आवर्जून करावीच. एकूण 5 नैवेद्य तयार करा. कोणासाठी तर पहिला दत्त महाराजांसाठी, दुसरा आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा आपल्या कुलदेवतांसाठी आणि चौथा गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि पाचवा आहे तो आपल्या गायीसाठी आणि कुत्र्यासाठी तुम्ही नैवेद्य असं करू शकता.
पूजा पूर्ण झाल्यावर गाईचा नैवेद्य आपण गाईला खाऊ घालावा. उरलेला नैवेद्य असेल तर आपल्या घरातले जे काही आपले सदस्य असतात तुम्ही वाटून सगळ्यांनी हा खायचा आहे प्रसाद म्हणून. आणि शक्य नसल्यास बघा एका जोडप्याला तुम्ही जेवू घालावे. आणि आपला नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर तुम्हाला आरती करायची आहे. सुरुवातीला तुम्ही गणपतीची आरती म्हणायची आहे, त्यानंतर दत्त महाराजांची आरती, नंतर त्याच्यानंतर स्वामी महाराजांची आरती, त्यानंतर आपली कुलदेवी असतात, कुलदैवत असतात, यांची आरती म्हणायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला 5 आरत्या अशा करायच्या आहेत. तर या पद्धतीने सगळं आपण आता हे उद्यापन आपलं झालं आहे, समजलं असेल तुम्हाला. आता प्रश्न येतोय तो म्हणजे जेवायला जोडपं बोलवायचं की नाही. तर बघा, तुम्हाला जर जोडपं मिळालं तर तुम्ही बोलवू शकता किंवा एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही शिदा दक्षिणा द्या किंवा तुम्ही त्या ब्राह्मणाला घरी जेवायला सुद्धा बोलवू शकता. आणि हेही शक्य नसेल तर आपण जो नैवेद्य दाखवतोय तर त्यावेळेस काय करायचे, शिदा काढून तुम्ही एका ताटलीमध्ये ठेवू शकता. त्या शिदाची सुद्धा तुम्ही पूजा करा. आणि तो शिदा आहे ज्या दिवशी उद्यापन केला आहे त्याच दिवशी जर शक्य झालं तर आजूबाजूला तुम्ही जिथे कुठे तुमच्या घराजवळ दत्त मंदिर असेल किंवा आपलं कोणतेही मंदिर असेल त्या मंदिरामध्ये हा शिदा तुम्ही त्यांच्यासोबत जी काही दक्षिणा असेल 51 रुपये, 101 रुपये किंवा 201 रुपये, 251 रुपये जी काही दक्षिणा असेल त्यांच्यासोबतच दक्षिणा ठेवून त्या मंदिरामध्ये ती तुम्ही ठेवून या, असे अर्पण तुम्हाला करायचे आहे. आणि शिदा हा 4 जण व्यवस्थित जेवू शकतील एवढा तुम्ही द्यायचा आहे, एवढा तुम्ही काढायचा आहे, तो द्यायचा आहे एखाद्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही एखाद्या गरीबाला तो दान करू शकता. त्याच्यामुळे असं अडून बसायचं नाही. मला जर उद्यापनाला जोडपं मिळालं नाही मग मी काय करू वगैरे असं आपल्याला विचार येतो ना, तर तुम्ही असं करू शकता. आता बघा, जो गाईचा कुत्र्याचा नैवेद्य आहे तर तो आपण गाईला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आणि कुत्रे गाई तुम्हाला भेटली नाही, आजूबाजूला एखादं मोठं झाड असेल, मोकळी जागा असेल तिथे तुम्हाला गाईचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि कुत्र्यांचा नैवेद्य बघा, आपण कुत्रे तर आपल्याला मिळतात तर तुम्ही कुत्र्यांना असा नैवेद्य दाखवू शकता. आणि कोणत्याही जनावराने बघा ते खाल्लं तरी काही हरकत नाही, शेवटी ते कोणाच्या तरी जनावराच्या मुखामध्ये जातच असणार आहे, त्यामुळे आपण एवढी काळजी करायची नाही. आणि उद्यापनानंतर पूजा साहित्य जसं आहे तसं तुम्हाला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा तुम्हाला गंध अक्षदा वगैरे असे फुलं व्हायचे आहे, नंतरच पूजा हलवायची, पूजा साहित्याचे विसर्जन करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं बघा, आता कलशामध्ये आपण जो नारळ ठेवला होता या नारळाने बघा आपलं gurucharitra वाचन आपण जे केलं आहे तर ते आपल्या gurucharitra वाचनाची सर्व ऊर्जा शोषून घेतलेली आहे. हा साधासुद्धा नारळ नाही, तो नारळ फोडून किंवा विसर्जन न करता एका स्वच्छ लाल तुम्हाला वस्त्रामध्ये पूर्णपणे असा गुंडाळायचा आहे, त्याला गाठ मारायची आहे. आणि हा नारळ घराच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने वरच्या बाजूस टांगा आणि gurucharitra पारायणाची ऊर्जा सदैव घरात राहील.
कोणतीही वाईट शक्ती किंवा निगेटिव्ह एनर्जी घरात प्रवेश करणार नाही. पण तुम्ही जर भाड्याच्या घरामध्ये राहत असाल, जास्त दिवस राहणार नसाल तर बांधू नका आणि तुम्ही जास्त दिवस राहणार असाल तर तुम्ही बांधू शकता असा. तर तुम्ही तो नारळ फोडून प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकता. जो तुम्हाला शक्य नसेल बांधायचा नाही का, घरामध्ये टांगायचा नसेल असा, तर तुम्ही खाऊ शकता. आणि कलशामध्ये पाणी आपण ठेवलं होतं त्याचं काय करायचं आता, तर बघा आता या पाण्यातही खूप ऊर्जा सामावलेली आहे. तर हे पाणी घरातल्या टॉयलेट बाथरूममध्ये सोडून प्रत्येक कोपऱ्यामध्ये फुलाने किंवा पानाने असं शिंपडायचं आहे. संपूर्ण घरामध्ये आपल्या स्वतःच्या, मुलाच्या आणि घरातील सर्व व्यक्तीच्या अंगावर तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि उंबऱ्यावर आणि प्रवेशद्वारावर सुद्धा तुम्हाला शिंपडायचं आहे हे पाणी. आणि उरलेलं पाणी जे काही असेल तर ते तुळशीचं झाड सोडून इतर सर्व झाडांना तुम्ही थोडं थोडं टाकू शकता. फक्त आपल्याला तुळशीचं आपलं झाड आहे त्या झाडाला टाकायचं नाही, लक्षात घ्या. आणि दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांचा फोटो असेल तुमच्याकडे ना, तर त्यांना बघा फोटो उचलून त्यांच्या जागेवर सुद्धा तुम्ही जिथे तुम्ही रोज ठेवता तिथे ठेवून द्यायचं आहे. आणि आपण जी काही फळे ठेवली होती 7 दिवस, तर ती फळे आपण बघा घरातल्या सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायची आहे. आणि बाहेरच्यांना, फक्त बाहेरची व्यक्ती असेल त्यांना तुम्हाला द्यायचं नाही, एवढं लक्षात घ्या. आणि दत्तप्रतीक म्हणून ठेवलेली सुपारी आपण विड्याच्या पानांवर ठेवली होती, तर ती सुपारी तुम्ही एखाद्या तामणामध्ये घेऊन थोडासा दत्ताचा मंत्र असा म्हणून त्यावर अभिषेक करा. ती सुपारी तुम्ही विसर्जन करू शकता किंवा तुम्ही ती सुपारी दत्ताचं प्रतीक म्हणून जपून सुद्धा ठेवू शकता. आणि ती सुपारी एका तुम्हाला डबीमध्ये ठेवायची आहे. तिला आपले हात विशेषतः विटाळ किंवा सुताकामधले नाही का असे लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आपण जो अखंड दिवा वातीचे तुम्हाला काय करायचं आहे, तर दिव्याची वात आपण तिचं काय करायचं, तर बघा जी parayan करताना ऊर्जा शोषून घेते ती वात कचऱ्यात न टाकता पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यावी. किंवा बघा जर मातीची पंती असेल तर त्या पंतीत ती वात तुम्ही थोडंसं तेल टाकून ती वात पेटवावी व तिचा जो भस्म होईल तो भस्म आपण सर्वांनी कपाळी लावून राहिलेल्या भस्मात पाणी टाकून ते पाणी एखाद्या झाडाच्या बुडात तुम्ही देखील टाकू शकता. आणि अगरबत्ती, धूप याची रक्षा, विभूती ही gurucharitra ग्रंथाच्या वाचनाची रक्षा आहे, त्यामुळे त्यात प्रचंड अशी ऊर्जा आहे. तर ही रक्षा फेकून न देता आपण एका डबीमध्ये किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये अशी जपून ठेवायची आहे. आणि ही विभूती रोज घरातल्या प्रत्येकाने कपाळी लावायची आहे. आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाटत असेल तर तेव्हा देखील आपण कपाळी लावू शकता. आजारी असताना किंवा नकारात्मक विचारांनी त्रास होत असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडी टाकून तुम्ही आंघोळ करायची आहे. आणि प्रवासामध्ये किंवा महत्त्वाच्या कामासाठी जाताना आपल्याला कपाळीसुद्धा लावायची आहे विभूती ही. आणि gurucharitra ग्रंथ हा आपला parayan झाल्याच्या नंतर तुम्हाला एखाद्या स्वच्छ ठिकाणी, एका स्वच्छ जागेवर जिथे आपले हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचे आहे. आणि ज्या वेळेस आपलं parayan असणार आहे त्याच वेळेस आपल्याला हा ग्रंथ घ्यायचा आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल तर, आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या swamisamarth महाराजांनी रुजू करते आणि इथं थांबते. धन्यवाद. श्री swamisamarth.